जळगाव जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्न देखभाल दुरुस्ती निधी आणि पंचायत समितीच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित तरतुदी व सन पंचवीस सव्वीसच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूळ अंदाजपत्रकात ठराव समितीने मंजुरी दिली आहे. जळगाव जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पास ठराव समितीची आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता जिल्हा परिषदेमध्ये मंजुरी देण्यात आली. या मूळ अंदाजपत्रकात चार हजार शहाऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपयाची तरतूद करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या ठराव समितीची बैठकीत मूळ अंदाजपत्रक यावेळी मांडण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अंदाजपत्रक सादर करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अंदाजपत्रकात अपेक्षित जमा विचारात घेऊन चार हजार शहाऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. समाज कल्याण, दिव्यांग कल्याण, महिला बालकल्याण यासाठी मागील अनुशेष भरून काढण्यात प्रयत्न केला गेला आहे. दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये शासन अनुदानाच्या आधारे दोन हजार पाचशे पन्नास पॉईंट त्र्याऐंशी लाख महसुली जमा होईल, तर चार हजार सहाशे एकसष्ट लाख रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. मागासवर्गीय कल्याणासाठी तीनशे अडतीस लक्ष तर दिव्यांगांसाठी दोनशे तेहतीस लक्ष व महिला बालकल्याणसाठी दोनशे चोवीस लाख तर ग्रामीण पाणीपुरवठा दुरुस्तीसाठी चारशे लक्ष रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. ठराव समितीने जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांच्या सुधारित आणि मूळ अंदाजपत्रक मंजूर केले आहे. जिल्हा परिषदेमध्ये आज दुपारी चार वाजता हे मूळ अंदाजपत्रकास मान्यता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्या उपस्थितीत देण्यात आली.
ते अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. नेमक्या कोणत्या नवीन तरतुदी मांडण्यात आल्या आहेत?
जिल्हा परिषद जळगावच्या आज दोन हजार चोवीस पंचवीसचा सुधारित अर्थसंकल्प तसेच पंचवीस सव्वीसचा मूळ अंदाजपत्रक ते आज त्याचं सादरीकरण केलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक विभागाने त्यांच्या मागणीप्रमाणे जे निधीची तरतूद केलेली होती त्याला आज आम्ही मंजुरी दिलेली आहे. प्रत्येक विभागाने त्यांचे जे रेग्युलर हेड्स आहे त्याच्यासोबत काही नाविन्यपूर्ण योजना आहे त्याचा समावेश केलेला आहे आणि यामध्ये मेजरली डी बी टीचे जे योजना आहे तसेच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सात कलमी कार्यक्रम जे आहे शंभर दिवसाचे ड्युरेशनमध्ये त्याच्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये लोकां लोकांच्या जे ग्रीव्हन्सेस आहेत त्याच्या चांगल्या प्रमाणे डिस्पोजल होईल, तसेच वेटिंग एरियाची सुविधा, प्रसाधनगृह या सर्व प्रकारचे सोयीसुविधा देण्याचे आमचं नियोजन आहे. ई ऑफिससाठी संगणीकरण करणे, तसेच रेकॉर्ड मेंटेनन्ससाठी कॉम्पॅक्टर्सची सुविधा देणे, तसेच प्रत्येक विभाग जसे की महिला बालकल्याण असेल, शिक्षण विभाग असेल त्यांनी पण नाविन्यपूर्ण योजना समावेश केलेला आहे. आणि इतर जे फंड आम्हाला प्राप्त होतो डी पी सी किंवा इतर सोर्सेसमधून त्या त्या आणि सेसचे जे फंड आहे त्यामध्ये कन्व्हर्जन्स होऊन चांगला परिणाम दिसेल याप्रमाणे नियोजन झालेलं आहे.
कृषी विभागासाठी काही नवीन तरतुदी मांडण्यात आल्या?
कृषी विभागामध्ये स्टेट लेवलवर पण अनेक डी बी टीच्या योजना आहे आणि या सेसमध्ये पण आम्ही डी बी टीची योजना घेतलेली आहे. त्यामध्ये सेम योजना रिपीट होऊ नये याच्यासाठी कन्व्हर्जन्स म्हणून इतर योजना आम्ही घेतलेले आहे, जसे की H D P, P V C pipes आहे, रोटावेटर आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना सबसिडी आम्ही देतो आणि त्याप्रमाणे त्याची निवड करून त्यांना लाभ देणार आहे. टोटल बजेट छियालीस कोटी एकसष्ट लाखाचा आहे.